म्हैसाळ गर्भपात प्रकरणी मुख्य सूत्रधार डॉक्टर खिद्रापुरे याच्या कनवाड येथील राहत्या घरी धाड टाकण्यात आली असून चौकशी करण्यात आली. यावेळी सांगली, कोल्हापूर, कर्नाटकसह डॉक्टर व एजंट यांचा समावेश असल्याचा भक्कम पुरावा पोलिसांच्या हाती लागला आहे. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ येथील डॉक्टर खिद्रापूरकर यांच्या भारती हॉस्पिटलमध्ये झालेल्या स्त्रीभ्रूण हत्येनं महाराष्ट्रात सर्वत्र खळबळ माजली आहे. मणेराजुरीतील स्वाती प्रवीण जमदाडे या महिलेचा गर्भपात करत असताना मृत्यू झाल्यानं हे प्रकरण उघडकीला आलं आहे. दरम्यान डॉक्टर खिद्रापुरे याचं मूळ गाव असणाऱ्या शिरोळ तालुक्यातील कनवाड इथं राहत्या घरी धाड मारून चौकशी केली असून या प्रकरणात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील कर्नाटक राज्यातील डॉक्टर व एजंट सामील असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर खिद्रापुरे याची आई शालाताई खिद्रापुरे हिच्याकडं पोलिसांनी नातेवाईकांबद्दल माहिती घेतली. या प्रकारामुळे कनवाडमध्येही खळबळ उडाली असून गावाची मोठी बदनामी झाली आहे. कनवाडमध्येही पोलिसांनी डॉक्टर खिद्रापुरे याच्या शोधात पथक पाठवलं आहे. पंचवीस हजार रुपये एका गर्भपातासाठी घेतले जात असून त्यामध्ये अनेक दिग्गजही सामील असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. एकंदरीत आठ मार्चला होणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या काही दिवसांपूर्वीच हे प्रकरण उघडकीला आल्यानं समाजामध्ये अजूनही स्त्रीभ्रूण हत्या होत असून महिला अजूनही दीन असल्याचं कळत आहे. एस बी एन मराठीसाठी रमेश सुतार, शिरोळ.